BDCवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची आचरणा कर संपुट जोडून विन्मित असे तैवेळी. पुढील कथा विस्तारा निरूपावा योगीश्वरा कृपा करीगा दातारा म्हणून लागला चरणांसी. ऐकून शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण सांगत असे विस्तारून श्री गुरु महिमा अनुपम्य शिष्योत्तमा नामांकिता सांगेन ऐके गुरुची कथा औदुंबर तळी अतिप्रीता होते श्री गुरु परियेसा. ऐकून सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न अनेक पुण्यवृक्ष त्याजून काय प्रीती औदुंबरी अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणून सांगती वेदचार श्री गुरुप्रती औदुंबर कवन कारणे निरूपावे सिद्ध म्हणे नामिंगता सांगेन याची या वृत्तांता. जती नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारीला नखे करून दैत्याशी विदारिले कोपेशी आतडी काढून या हर्षी घालतसे माळगळा त्या दैत्याच्या पोटी विष होते काळकोटी जशी वडवाग्नी सिंधुपोटी तैसे विष परियेशा विदारण करता दैत्याशी घेतले विष वेधले विष त्या नखांशी तापले नखे बहुवसी एक शिष्या एक चित्ते. तैसमी महालक्ष्मी घेऊन आली अतिप्रेमी औदुंबर फळ नामी शांती कारणे नखांशी. ते वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नरसिंह देव देता झाला लक्ष्मीसी खेव संतोषिनी उभय देव वर देती त्यावेळी. तया समय औदुंबराशी देती वर ऋषिकेशी सदा फळित तू होशी कल्पवृक्ष तुझे नाम जे जन भजती भक्तीशी काम्य होय त्वरितेशी तुझ देखताची परियेशी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पाहुणे एक फल प्राप्त होय निक पाप वेगळा होय नर वांजणारी सेवा करी पुत्र होतील तिशी त्वरिता जो नर असेल दैन्य पीडिता सेविता होतील स्त्रियायुक्त. तुझे छाई बैसून जे जन करते जपानुष्ठान अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फल होय तयांशी. तुझे छाई जळात स्नान करिता पुण्य बहुत भागीरथी स्नान करीत तितके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नराशी व्याधी नव्हती कवने दिवशी ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जय जय कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेशी कल्पना पूर्ती भरवशी कलियुगी कल्पवृक्ष तुझी सदा असो तुझ पाशी लक्ष्मी सहित शांतीशी म्हणून वर हर्षी नरसिंह मूर्ती तेवेळी ऐसा वृक्ष औदुंबरू कलियुगी तो कल्पतरू नरसिंह मूर्ती होता उग्रू शांत झाले तयापाशी. अवतार झाला अवतार आपण तयाचे स्थान आपले असे साचे शांतवन कराव्या उग्रत्वाचे म्हणून निवास औदुंबरी. वृक्षातळी अहर्निशी श्री गुरु असते गोपेशी मध्यान्ह काळ समयाशी समारंभ होय तेथे अमरेश्वर सन्निधानी वशस्ती 64 योगिनी पूजा कराव्या मध्यान्ही श्री गुरु जवळी येते नित्य नमन करून श्री गुरुशी नेते आपले मंदिराशी पूजा करते वेदीशी गंध परिमळे कुसुमे आरोग्यने त्यावेळी पुनरपी येते औदुंबरी एखाद्या समयी द्विजवरी विस्मय करी देखून या म्हणती अभिनव येती कैसा न करी भिक्षा ग्रामात ऐसा असतो असा अरण्यवासा कवने परी काळकंठी पाहू याचे वर्तमान कैसा करीतो दीनमान एखादा नर ठेवून पाहू अंत यतीश्वराचा पाहू म्हणते श्री गुरुचा अंत तेची जाती यमपंथ ऐसे विप्र मदोन्मत अधोगतीचे तेची इष्ट उपजता भय ब्राह्मणाशी गेले आपले स्थानाशी गंगानुज तडियेशी होता वृत्ती राखीत त्याने देखील श्री गुरुशी आपल्या योगिनी पूजेशी गंगेमध्ये नेते केशी मार्ग झाला जळात विस्मय करीतो नरू म्हणे कैसा यतीश्वरू द्विभाग झाले गंगानीर केवी गेले गंगेत श्री गुरु ते नेऊनी पूजा केली त्या योगिनी. भिक्षा तेथे करुनी आले मागोती बाहेर. पाहत होता गंगानुज म्हणे झाले कैसे तुझ अवतार होईल ईश्वर काज. म्हणून पूजिती देवकन्या एरे दिवशी मागोती हाती घेऊन आरती देवकन्या ओवाळीती श्री गुरु ते नमोनिया. पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनींसहित. जो का नर होता पाहत तोही गेला सवेची. नदी तीरी जाता श्री गुरु द्विजभाग झाले गंगेत वारू. भीतरी दिसे अनुपम्य पूर रत्नखचित गोपुरेशी अमरावती समान नगर जैसा तेजे दिनकर. श्री गुरु जाता समस्त पूर घेऊन आले आरती ओवाळून आरती नेले आपले मंदिराप्रती सिंहासन रत्न खचिती बैसो घालिती तया समयी. पूजा करती विधीसी जे का उपचार षोडशी अनेका परी षडशीशी आरोगण केले तयवेळी. देखोन या नराशी म्हणते तू का आलाशी विनवितो नर स्वामी अशी सहज आलो दर्शनाते. म्हणून लागला श्री गुरुचरणा तल्लीन होऊन अंतकरणा म्हणे स्वामी गिरिजा रमणा होसी त्रयमूर्ती तुझी एक. श्री गुरु म्हणते त्याशी तुझे दैन्य गेले परियशी जे जे तू इच्छिशी मानशी सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कवनाशी ज्या दिवशी प्रगट करशी तू ते हानी होईल जाण. विने परी तयाशी श्री गुरु सांगते परियशी आले औदुंबराशी गंगानुज समागमे. श्री गुरुचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण वृत्तीस्थानी जाताची क्षण निधान त्याशी लागले. ज्ञानवंत झाला तो नरू नित्य सेवा करीतो गुरु पुत्र पौत्र स्त्रिया करू महानंदे वर्तसे. भक्तिभावे श्री गुरुशी नमन करी प्रतिदिवशी सेवा करी कलत्रेशी एक भावे करून या वर्ततायसे. एके दिवशी आली पौर्णिमा माघ माशी नमन करुनी श्री गुरुशी विनवतसे तो भक्त म्हणे स्वामी जगद्गुरु मग स्नानी प्रयाग थोरू म्हणून सांगती द्विजवरू. काशीपूर महाक्षेत्र कैसे प्रयाग गयास्थान कैसे वाराणसी भुवन नेनो आपण येते हेन कृपा करणे स्वामी या. श्री गुरु म्हणते त्याशी पंचगंगे संगमेशी प्रयाग जावे भरवशी काशीपूर ते गृहस्थळ दक्षिण प्रयाग कोल्हापूर त्रिस्थळ ऐसे मनोहर जरी पाहाशी प्रत्यक्षाकार दावीन तुझ चाल आता. बैसले होते व्याघ्रजेनी धरिगा मागे दृढ धरोनी मनोवेगे तक्षणी गेले प्रयागा प्रातःकाळी तेथे स्नान करुनी गेले काशीस मध्यान्ही विश्वनाथा दाखवूनी सवेची गेले गयेशी. ऐसा त्रिस्थळी आचरुनी आले परतुनी अस्तमानी. येणे परी त्या स्थानी देखता झाला तो नर विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रकट झाली ऐसी कीर्ती. श्री गुरु मनी विचारिती आता गोप्य येथे व्हावे ऐसे परी ते स्थानी गुप्त झाले श्री गुरुमुनी. अमरेश्वरा ते पुसुनी निगते झाले ते वेळी श्री गुरु निघता तेथोनी आपल्या 64 योगिनी विनविता ती करुणावशनी आम्हा सोडून केवी जाता नित्य तुमचे दर्शनाशी तापत्रय हरती सैन्यशी अन्नपूर्णा तुम्हांश पाशी केवी राहू स्वामी या. येणे परी श्री गुरुशी योगिनी विनविती भक्तीशी भक्त वसले संतोषी दिदला व्रत वेळी. श्री गुरु म्हणते तयांशी सदा असो औदुंबराशी प्रकटार्थ जाणे पूर्वेशी स्थान आमचे येथेची असे तुम्ही राहावे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी अन्नपूर्णा प्रीती करी औदुंबरी ठेवितो कल्पवृक्ष औदुंबर येथे असता तुम्ही स्थिर अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान ते हेची जाना प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत मनकामना होय त्वरित तुम्ही याशी सहाय्य व्हावे तुम्हा सहित औदुंबरी आमच्या पादुका मनोहरी पूजा करते जे तत्परी मनकामना पुरती जाना येथे असे अन्नपूर्णा नित्य करी आराधना तेने होय कामना चतुर्विध पुरुषार्थ पापविनाशी काम्यतीर्थ सिद्धतीर्थी स्नान करीत 7 वेळा स्नपन करीत तुम्हांसहित औदुंबरी. 60 वर्षे वांझेशी पुत्र होती शतायुषी ब्रह्महत्या पापनाशी स्नान मात्रे त्या तीर्थी सोमसूर्य ग्रहणेशी अथवा मास संक्रांतीशी स्नान करती भक्तीशी अनंत पुण्य अश्वमेघ. भक्तिभावे करुनिया देखा अन्न घालिता ब्राह्मणायका कोटी ब्राह्मणांशी एका भोजन दिले फळ असे. औदुंबर वृक्षातळी जप करीते जे मन निर्मळी कोटी गुणे होती फळे. होम केली तैसेची रुद्र जपोनी एकादशी पूजा करिता मनोमानसी अतिरुद्र केले फळ सदृशी. एकचित्त परियेसा मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्या. पदोपदी वाजपेय यज्ञा फळ तेथे परियेसा नमन करता येण्यापरी पुण्य असे अपरंपारी. पुण्य असे अपरंपरी. प्रदक्षिणा दोन चारी करुणी करणे नमस्कार. कुष्ठी असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा लक्ष वेळ करिता जाना देवा समान देह होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू म्हणून सांगता ती गुरु 64 योगिनीशी. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून जेथे होते गाणगापूर भुवन भीमातीर अनुपम्य विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसत असे. गोप्य राहुनी औदुंबरी प्रकट रूपी गाणगापुरी राहिले गुरु प्रीती करी प्रख्यात झाले परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते श्री नृसिंह सुरतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमानम एकोनविंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.